सुप्रभात. आदरणीय शिक्षक व पालक वर्ग, परीक्षकगण आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, वैज्ञानिक दृष्टिकोनच भारताला महासत्ता बनवेल हा माझा विषय. वैज्ञानिक दृष्टिकोन आणि प्रयोगशाळेतील विज्ञानाचे प्रयोग यामध्ये फरक आहे. प्रयोगशाळेमध्ये केले जाणारे प्रयोग हे नक्कीच महत्त्वाचे आहे, पण त्यामध्ये विज्ञानाचे मूलभूत हेतू आणि विज्ञान ज्या सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमीवर उभं राहतं हे लक्षात घेतलं जाईलच असं नाही. वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे सायंटिफिक टेम्पर. या संकल्पनेत दोन महत्त्वाचे मुद्दे सामावलेले आहेत. एक म्हणजे सामाजिक सर्वांगीण विकासामध्ये विज्ञानाचं महत्त्व अधोरेखित करणं आणि दुसरं आधुनिक समाजातील मूल्यांच्या प्रगतीसाठी विज्ञानाचं महत्त्व ठसवून सांगणं. विज्ञान व तंत्रज्ञानाच्या विकासामुळे सामान्य जनतेचं जीवनमान उंचावलं जात याबद्दल कोणतंही दुमत असायचं कारण नाही. उदाहरणच घ्यायचं झालं तर आयुष्यमान वाढवणं अथवा दारिद्र्य आणि हाल अपेष्टा कमी करण्यापासून ते आपल्या भौतिक जगाला समजून घेण्यासाठी या विश्वाची उकल करणं आणि त्यायोगे मानवी समाजाच्या अत्युच्च उत्कर्षासाठी विज्ञानाने अनेक संधी आणि मार्ग खुले केले आहेत. तथापि ज्या समाजात विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा विकास होतो त्या समाजातील सत्ता संबंधांनी विज्ञानाचे लाभ हे मूठभरांच्या ताब्यात राहतात. हे जरी खरं असलं तरी संपूर्ण मानवी समाजाला अज्ञान आणि कष्टाच्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी असलेलं विज्ञानाचं सामर्थ्य कदापि नाकारता येत नाही. दुसऱ्या बाजूला तंत्रज्ञान आणि त्यासाठी लागणारी यंत्रसामुग्री विकसित करण्यासाठी लागणारी उत्पादन व्यवस्था सक्षम करायला, प्रत्यक्षात आणायला आधुनिक मूल्य आणि कायद्यावर आधारित समाज हवा. तंत्रज्ञानात प्रगत असलेला समाज कालबाह्य कायद्यांनी आणि पुरातन सामाजिक बांधलेला असेल तर उत्पादन शक्तीच्या विकासात सातत्याने बाधा येत राहतो. उत वैज्ञानिक पद्धत समजून घेणं या गोष्टीला तत्त्वज्ञान आणि वैचारिक मे मतभेदांमुळे बरे वाईट रूप व आकार येत असेल तरी त्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन सामाजिक परिवर्तनाची ताकद बनण्याची क्षमता पुरेपूर आहे. उदाहरणार्थ जातीव्यवस्था आणि लिंगभेदाधारित व्यवस्थेला पुराण ग्रंथांमध्ये मान्यता असली तर वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रयास करणे हे सरकारचं महत्त्वाचं कर्तव्य आहे. दारिद्र्याभोवती अशी राहिलेली वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रयास करणे सरकारचं कर्तव्य आहे.